नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीसंदर्भातील. अक्कलकोट नगरपरिषदसाठी भाजपमध्ये इच्छुकांची संख्या जास्त, तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार गुप्त. काँग्रेसकडून 3 नावे चर्चेत. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यातील राजकारणासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सर्व इच्छुक उमेदवार आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे अक्कलकोट शहर खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झाल्यानंतर अक्कलकोट शहरात अनेक मातब्बर मंडळी निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. सध्या अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे आहेत, तर नुकताच माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून धनुष्यबाण हाती घेतले आहेत. तर मल्लिकार्जुन पाटील हे नुकताच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे आता नगरपरिषद निवडणूक सध्या तिरंगी होण्याची शक्यता नागरिकांमधून वर्तवण्यात येत आहे. अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पवार गट आणि Republican Party of India Athawale गट हे दोन्ही भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. भाजपकडून इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असल्याने भाजपचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरवताना भाजपची दमछाक होणार असल्याचे चित्र आहे. भाजपकडून प्रबळ उमेदवार म्हणून महेश हिंडोळे यांचे नाव चर्चेत आहे. त्याचसोबत मिलन कल्याण शेट्टी आणि बसलिंगप्पा खेडगींचे नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. स्वामीनाथ हिप्परगी, विलास कोरे, मल्लिकार्जुन मसुती आणि राजशेखर हिप्परगी यांचेही नाव प्रामुख्याने अक्कलकोट शहरात चर्चेत आहे. तर शिवसेना शिंदे गट यंदा माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी सावध भूमिका घेत आपल्या उमेदवारांची नावे गुप्त ठेवले आहेत. तर काँग्रेसकडून अशफाक बळोरगी, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा आणि अरुण जाधव यांच्या धर्मपत्नी शैलशिल्पा जाधव यांची नावे प्रामुख्याने काँग्रेसकडून चर्चेत आहेत. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यानंतर अक्कलकोट तालुक्यात भाजपसारखेच शिवसेनेलाही बलाढ्य पक्ष मानला जात आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर पहिल्यांदाच नगरपरिषद निवडणूक होत आहे आणि काँग्रेस पक्षाचे नूतन तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील आहेत. यंदा अक्कलकोट तालुका काँग्रेस आपला बालेकिल्ला राखणार का हा पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.
आगामी नगरपरिषद निवडणुकीचा सस्पेन्स दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आणि भाजपकडून आणि काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी तिकीट कोणाला मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या अक्कलकोट तालुक्यातील तीनही नगरपरिषदांच्या निवडणुकीकडे अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांसह सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडीसह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.